rashtrasant tukdoji Maharaj यांच्या महासमाधीजवळ प्रहार संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी, शेतमजूर व दिव्यांगांच्या विविध 17 मागण्यांसाठी 8 जून पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला हजारो शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मंगळवारी दुसऱ्या दिवशी किसान युनियनचे राकेश टिकेत यांनी सुद्धा उपोषणस्थळी हजेरी लावून आपला पाठिंबा दर्शविला आहे. 8 जून रोजी माजी आमदार बच्चू कडू यांनी गाडगेनगर अमरावती येथून इरविन चौकापर्यंत कार्यकर्त्यांची प्रचंड रॅली काढून मोझरी येथे आंदोलनस्थळी पोहोचले व आंदोलनाची सुरुवात केली. मंगळवारी आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत किसान युनियनचे राकेश टिकेत यांनी आपल्या भाषणात सांगितले की सरकार शेतकऱ्यांमध्ये फूट पाडत आहे. आम्ही केंद्र सरकारच्या धोरणाच्या विरोधात दिल्लीच्या सीमेवर सरकारची नाकेबंदी केली. अजूनही आमचा संघर्ष सुरू आहे, पण सरकार शेतकरी संघटनांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. भाजपने अनेक राज्यात राजकीय पक्षांमध्ये फोडाफोडीचे राजकारण केले आहे. आम्ही शेतकऱ्यांची विचारधारा मांडणारे लोक आहोत. आमची लढाई ही विचारधारेची आहे. सरकार धर्म जातीच्या मुद्द्यांवर फूट पाडण्याचा, शेतकरी संघटनांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण आपल्याला शेतकऱ्यांची चळवळ पुढे न्यावी लागणार आहे. आता देशात वैचारिक क्रांती होणार आहे, असे राकेश टिकेत यांनी उपस्थित शेतकऱ्यांना संबोधित केले. गोरगरीब, रुग्ण, दिव्यांग, शेतकरी यांचे मेंढपाळ, मच्छीमार, मूकबधीर, कामगार, ग्रामपंचायत कर्मचारी आदी विविध लोकांच्या एकूण 17 मागण्यांसाठी बच्चू कडू यांनी रविवारपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून त्यांच्या या अन्नत्याग आंदोलनाला स्फूर्त प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळत असून हजारोच्या संख्येने शेतकरी उपोषणस्थळी उपस्थित होत आहेत. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचे समर्थन करीत चांदूर बाजार येथील शेतकरी यांनी विश्रोळी धरणात जलसमाधी तसेच चांदूर बाजार तहसील कार्यालयासमोर mundan aandolan केले.